नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे पार्थ हा काव्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामध्येच दोघांचे होणारे लुटूपुटूचे भांडणं, काव्याचे त्याला दिलेले प्रश्नांचे उत्तरं आणि पार्थ हा तिच्या जवळ जाण्याचा करणारा प्रयत्न, त्याचे ते सर्व संभाषण, कन्व्हर्सेशन आणि त्यामधूनच फुलणारं प्रेम आणि आपल्याला देखील हा एपिसोड पाहताना खूप छान वाटणार आहे. तर शेवटपर्यंत आजचा हा एपिसोड नक्की पहा, कारण पार्थ हा आतमध्ये आलेला असतो आणि तो विचार करतो, हिला आता मी बोलू की नको, कारण बोलण्याच्या आतच ही फिसकरण्याच्या तयारीत आहे असं म्हणत तो तिला बोलतो आणि तिला काहीतरी सांगायला जातो. तिच्याजवळ जातो आणि म्हणतो ऐका ना. काव्या पटकन मागे पाहते तर दोघांची धडक होते आणि त्यानंतर सॉरी सॉरी असं तो तिला म्हणतो. दोघांची धडक झाल्यामुळे पार्थ हा खुश होतो आणि म्हणतो welcome. तेव्हा काव्या म्हणते काय? त्यानंतर तो म्हणतो, एकदम शांत राहतो, विषय बदलतो आणि म्हणतो आज जेवायला का नाही आला, किती वाट पाहिली, अगोदरच तिला भूक लागलेली असते. ती म्हणते तुम्ही काय 30 आर्टी बॉक्सपैकी आर्किटेक्ट बॉक्सपैकी एक आहात का, जेवायला का नाही आलात म्हणजे? तो म्हणतो अहो मी फक्त जेवायला का नाही आला एवढंच विचारले. आज मटरची मसळ, मटरची उसळ, टोमॅटोचं सार, लोणचं वगैरे होतं, अशा पद्धतीचं इतकं छान जेवण होतं. काव्या म्हणते बस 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 झालं, मला नाही ऐकवत आता. एकतर पार्थ म्हणतो मी काही चुकीचं बोललो का? तेव्हा ती म्हणते आज माझा वटपौर्णिमेचा उपवास आहे, हे विसरलात का? त्यानंतर ती वैतागून जाऊन सोफ्यावर बसते. आता हा सुद्धा तिच्याजवळ मागे मागे जातो आणि म्हणतो मला सांगा, सकाळी धरलेले उपवास हा रात्री सोडतातच ना? ती रागातच म्हणते नाही, रात्री सोडू शकत नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो, एवढं तरी कळते मला, मी पहिल्यांदाच करते उपवास तरी मला माहिती आहे. आता तो तिला सॉरी म्हणतो, सॉरी हां, मला माहिती नव्हतं तुमचा उपवास आहे म्हणून, मला माहिती असतं तर मी सुद्धा तुमच्यासाठी उपवास धरला असता, असं मनातल्या मनात बडबडतो सोफ्यावरती बसून. काव्या म्हणते काय? पार्थकडेच ती पाहत राहते. त्यानंतर तो एकदम शांत होतो आणि विचारतो हो म्हणजे सकाळपासून तुम्ही इतक्या का वैतागलेला आहात, काहीच खाल्लेलं नाही आहे का? आणि त्यानंतर आता एका सोफ्यावरून दुसऱ्या सोफ्यावरती वैतागून काव्या जाते आणि हाही तिच्या मागे मागे करतो, चिडचिड करत असते ती. त्यानंतर ती म्हणते की हो नाही आहे, हो आज खात नसतात, दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. काव्या रागातच विचारते तुम्ही कशाला काळजी करताय माझी, तुमच्यासाठी नाही धरलाय मी हा उपवास. मग तो म्हणतो माझ्यासाठी आत्ता नाही धरलाय, पण उपवास हा उपवासच असतो ना, त्यामुळे तुम्हाला भूक तर लागलीच असेल ना? तेव्हा काव्या म्हणते हो लागली आहे. पार्थ म्हणतो भूक लागली ना, पण उपवास नाही सोडू शकत, राईट? तेव्हा ती म्हणते हो उपवास नाही सोडू शकत. पार्थ आता हळूच विचारतो फिसकरणार नसाल तर एक विचारू? काव्या अजूनच चिडते आणि ओरडते, त्याच्या अंगावरती धावून जाते आणि म्हणते काय विचारणार, काय फिसकरणार, मी काय तुम्हाला, मला काय दुसरे उद्योगधंदे नाही आहेत का, सतत आपलं फिसकरणारी मांजर, मी सतत फिसकरते का, असं ती त्याला प्रेमाने म्हणते आणि चिडते. पार्थ हा म्हणतो की, पार्थ म्हणतो तुम्ही जरा ऐका ना, ऑलरेडी तुम्हाला खूप भूक लागली आहे, काव्या म्हणते मला ऑलरेडी खूप भूक लागली आहे, त्यामुळे माझं डोकं खाऊ नका प्लीज. तो म्हणतो सॉरी, मी तुमची थोडी गंमत केली, बाकी काही नाही. आता काव्या रागातच त्याला म्हणते ठीक आहे, आता कोणताही टॉन न मारता जे काही बोलायचं आहे, जे काही विचारायचं आहे ते सरळ सरळ बोला. आता पार्थ हसतच म्हणतो सकाळी वटपौर्णिमेवर तुमचा विश्वास नव्हता, मग एवढा कडकडीत उपवास तरी कशाला करताय मग, असं तो म्हणतो. ती म्हणते की सकाळी वटपौर्णिमेला वडाला फेऱ्या मारताना तुम्ही जे तत्त्वज्ञान मला सांगितलं ना की फेऱ्या मारता युनिव्हर्स सगळं ऐकतो आणि मग ते आपल्याला हवं ते देतो, त्यासाठी मी उपवास केलेला आहे. तुमच्या तत्त्वज्ञानाचा माझ्यावरती परिणाम पडलेला आहे, ठीक आहे. आणि अशी कोणतीही गोष्ट मला अर्ध्यावरती सोडायला अजिबात आवडत नाही. तेव्हा पार्थच्या मनात लाडूच फुटतात. तो खूप हसतो आतल्या आत आणि त्याला खूप छान वाटतं. काव्या आता दुसरीकडे जाऊन बसते. पुन्हा हा वेडा तिच्याजवळ जातो, तिच्या मागे मागे करत असतो. तिच्याजवळ जाऊन बसतो आणि विचारतो काय हो, खरंच तुम्हाला अशी कोणतीच गोष्ट अर्धवट सोडलेली आवडत नाही ना? मग ती म्हणते हो, नाही आवडत. पार्थ म्हणतो ग्रेट, माझंसुद्धा अगदी तसंच आहे, मी सुद्धा कोणतीच गोष्ट अर्ध्यावरती सोडत नाही, म्हणजे प्रोजेक्ट असो, चित्र असो किंवा एखादं नातं. आता काव्या त्याच्याकडेच पाहते आणि म्हणते काय नात्याचं काय संबंध आहे? काव्यासुद्धा आता खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहते आणि म्हणते की नातं, आता इथे नात्यांचा काय बरं संबंध आहे? पार्थ लगेच विषय चेंज करतो आणि म्हणतो मी आपलं असं इन जनरलच बोललो, कारण काही जणांचं कसं असतं की नाती अर्ध्यावर सोडून जातात. मग काव्या विचारते आणि म्हणते थांबा एक मिनिट, तुमचा रोख माझ्यावरती आहे का? पार्थ म्हणतो नाही हो, मी आपलं जनरलच बोलतोय, उगीच माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढण्या अगोदर मी इथून जातो, आलोच. जातोही म्हणतो आणि आलोचही म्हणतो, जायला निघतो. काव्या म्हणते थांबा, काय चाललंय? जातोही म्हणताय, आलोच म्हणता, काय चाललंय काय नक्की तुमचं? किती कन्फ्यूज आहात? त्यानंतर पार्थ पुन्हा तिच्याजवळ जाऊन बसतो आणि म्हणतो तुम्हाला काय आवडेल, मी गेलेलं आवडेल की मी आलेलं आवडेल? मग काव्या भडकते आणि उठते आणि म्हणते पार्थ देशमुख हे पहा, ऐका हो, एवढी साधी गोष्ट समजत नाही का? एवढा साधा बेसिक सायन्स पण नाही का? एखाद्या भूक लागलेल्या माणसाला 56 प्रश्न विचारून त्याचा अजिबात डोकं खाऊ नये. जा बरं तुम्ही आता इथून, जा बरं. त्यानंतर पार्थ हसतो आणि म्हणतो ठीक आहे ठीक आहे, ओके, मी जातो. आणि अशा पद्धतीने या दोघांमध्ये जवळीकता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळालं आणि हळूहळू पार्थचं मिशन हे सिद्ध होत आहे. तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि काव्याही त्याच्याही नकळत जवळ जात आहे. तर या दोघांचं फुलणारं नातं तुम्हाला कसं वाटतं आहे प्रेक्षकांनो, कमेंट करून नक्की सांगा.